नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड तालुक्यातील कोरटा या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात घुसले पाणी. सतत 3 ते 4 दिवसापासून अतिवृष्टीच्या पावसामुळे उमरखेड तालुक्यातील बंदी भागातील कोरटा या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाणी घुसले. डॉक्टर दुबे यांच्या निवासस्थानामध्ये व इतर कर्मचाऱ्यांच्या सुद्धा क्वार्टरमध्ये पाणी घुसले आणि दवाखान्यामध्ये व दवाखान्यासमोर आपण पाहू शकता छाती इतके पाणी आहे. आपण त्या ठिकाणी पोहू शकता एवढे पाणी या पटांगणामध्ये आहे. डॉक्टर दुबे साहेब व त्यांची टीम यांनी सतर्क राहून काही महत्त्वाची सामान ही सज्जावर ठेवलेली आहे. या पाण्यामुळे दवाखान्यामधील व क्वार्टरमधील सामानाचे अतोनात नुकसान झालेले आहे. दवाखान्यात कमरे इतके पाणी आहे, त्यामुळे तेथील पलंग, खुर्च्या, अलमारी हे पाण्यामध्ये तरंगत आहेत. दवाखान्यामध्ये व क्वार्टरमध्ये विषारी प्राणी घुसून तेथील डॉक्टर व कर्मचाऱ्यांना सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. दरवर्षी या दवाखान्यात पाणी घुसत असते, परंतु प्रशासनाने कोणतीही पाऊल उचललेली नाही. उमरखेड तालुक्यातील आरोग्य विभागाची ही अवस्था असेल तर कसे होईल? वरिष्ठ अधिकारी येथील डॉक्टर व कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाकडे लक्ष देतील का, असा येथील जनतेचा सवाल आहे. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.
वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र कोरटा, तालुका उमरखेड यांच्या निवासस्थानाची दयनीय परिस्थिती झालेली आहे. संपूर्ण पुराचे पाणी गावात पूर आलेला आहे. त्याप्रमाणे इथं जाण्याची, पाणी वाहून जाण्याची व्यवस्था नसल्यामुळे पूर्ण बॅक वॉटर हे पूर्ण निवासस्थानात आलेलं आहे आणि कमरेपर्यंत पाणी आलेलं आहे. पूर्ण बघा, हा बेड हा तरंगत आहे. पूर्ण पूर्ण डॉक्युमेंट्स पूर्ण सगळे भिजलेले आहेत. पूर्ण गादी, पूर्ण खुर्च्या, या साईडचं सगळं हे झालेलं आहे. फक्त 1 ते 1.5 तासात इतका पाऊस झालेला आहे आणि इथं पूर्ण हे झालेलं आहे. जे जे अत्यावश्यक वस्तू आहेत त्या वर ठेवण्यात आलेल्या आहेत, परंतु आता किती व पाणी किती चढते याचा काहीच अंदाज नसल्यामुळे डॉक्युमेंट्स वगैरे ते व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
डॉक्युमेंट्स वगैरे जेवढे जमले तेवढे व्यवस्थित ठिकाणी आम्ही हे केलेलं आहे.
परंतु पाणी इतक्या लवकर आणि इतक्या फास्ट आलेलं आहे की बघा, हा बेड सुद्धा पूर्ण तरंगत आहे.
पर्यायी व्यवस्था.
पाण्याचे कॅन हे ते सगळं सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. आणि हेच संपूर्ण कर्मचारी, खरंच कर्मचाऱ्यांच्या क्वार्टरची पोझिशन सुद्धा अशीच झालेली आहे. हा बाहेर जर जाणं शक्यच नाही, इतकं पाणी जमा झालेलं आहे. ते पाण्याचं कॅन घ्या बाहेर. सर, एक माझं हे देतो. ए, सर,
श्रीकांत.
माझं एक अंग हे.